राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, रातच्या धरून सारखाही पाणी चालू आहे. रात्री भरपूर टाईम होता आणि आता पण चालू आहे, पण आता थोडा कमी पडला आहे. सकाळची आमचा नुकताच चहा पाणी नाश्ता उरकला आहे आणि आता पाऊस असल्यामुळं मग थोडीशी बाहेर थंडी आहे, बाहेर काही फिरायला गेलो नाही. रात्री बराच प कवळे होता ना पाणी,
रात्री रात्रभर पाऊस होता.
रात्रभर होता. मग खाली जुऱ्याला जाऊन येऊ.
हा मग खाली चक्कर मारून या काय आपण भात पेरलाय म्हणजे रोप पेरलाय, त्यात पाणी साचला काय झालं नाही तर पाट काढून द्यायला.
तर मित्रांनो, आम्ही त्या दिवशी नाही का तो व्हिडिओ बनवला पहा आपल्यासाठी. आम्ही भाताचा रोप पेरला, म्हणजे भात पेरला आणि ते उतरून आले का नाही त्याला चार पाच दिवस झाले आता उतरून आले का नाही पाहू. बहुतेक त्या असं सोडवला असेल, म्हणजे मोड आला असेल त्याला भरपूर. आणि मित्रांनो, भाताच्या रोपाचं कसं आहे, असं बोटा एवढा असं एकदा वाढून आलं ना, किती पाणी असू द्या ते वाढून येते, पण थोडं बारीक असू ते पाण्यात बुडल्यानंतर ते सडू शकते, म्हणजे थोडं नुकसान होऊ शकते. तर आता मी गेलोच नाही खाली आता बराच. तर चला आता आपण जाणार जुऱ्याला खाली. आणि हे निसर्गरम्य वातावरण, आजचं पावसाचं वातावरण काय परिस्थिती आहे ना ते पण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर चला बाहेर कशी परिस्थिती आहे पावसाची ते आज आपण पाहणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. आणि खाली थेट जाणार आहेत आपण झुऱ्याला. आणि आता रामदास निघाला आहे शाळेमध्ये. छत्री नाही नेत ना रामा? आहे पाऊस तर उघडलाय, मग जाय मग, जर संध्याकाळावरून जर जास्त पाणी आलं ना तुला नाही आलो मी छत्री घेऊन. हा जाय मग. आता रामदास गेला शाळेमध्ये निघून, तो सहावीला आहे मित्रांनो आता. तर चला आता आपण निघालो झुऱ्याला. आणि पावसाची रिमझिम थोडीशी थांबली आणि रात्रभर पाऊस असल्यामुळं समोर पहा मित्रांनो किती वावरा भरल्यात, ते पण मी आपल्याला दाखवतो. पहा ज्या वावरा भरून गेल्या ते. आणि मित्रांनो आपण रस्त्यानं चालू आहे आणि आपल्याला पहा हा आवाज येतोय तो आहे बेडकांचा डराव डराव आवाज. आणि पहा ह्या समोरचा वातावरण, रातच्या पावसामुळं पूर्ण वावर अशी तळ्यासारखी फुल भरल्यात पहा. आणि समोर एक भाताचा रोप उतरेल दिसत आहे, त्याच्या पण शेंड्यावरून पाणी आहे, त्या रोप थोडा थोडा पण दिसत आहे, त्या थोडा लांब आलाय उतरून. आणि इकडं पण वावरामध्ये पाणी साचलं आहे. आणि ह्या रोपा भाताची पहा काही आता इकडं पण पाणी साचलं आहे, पण ह्या पण नुकतीच आता उतरायला सुरुवात झाली. हे पहा एकदम असं बारीक बारीक कोंब निघाला ते पहा. आता अजून याच्यामध्ये जास्त पाणी नाही साचायला पाहिजे.
तसं हे भाताच्या रोपाला काही होत नाही जास्त, पण थोडा एक दोन दिवस एवढा भरला नाही ना तर ते अख्खा पूर्ण उतरून येईल. आणि मित्रांनो पाठीमागं पहा, एक वावराच्या बांधावरून आपल्याला धबधबा पडताना दिसतोय. जसं जसं पावसाचं प्रमाण वाढेल ना तसं धबधबा सुद्धा वाढतील आणि या धबधब्यांचा पाणी पण वाढेल. एकदम मनमोहक असा धबधबा आपली पाया भेटतील मित्रांनो. एकदमच निसर्गरम्य वातावरण, मधीच येणाऱ्या पावसाच्या हलक्या सरी, ही हिरवळ, वाहणारे झरे आणि उंचावरून पडणारे धबधबे यामुळं या निसर्गाची, या रानाची शोभा आणखीनच वाढते मित्रांनो. काल पण भरपूर पाऊस होता मित्रांनो, पण काल आहे ना, काल ह्या वावरामध्ये जास्त काही पाणी साचला नव्हता. पण जो रात्रभर पाऊस पडलाय ना आणि अजूनही पण चालू आहे थोडा थोडा, त्या पावसामुळं मग आता वावरं पूर्ण भरून आणि वाहायला सुरुवात झाली. हे बा आता हे झुरं आणखीनच वाढतील, जसा जसा पाऊस वाढेल ना तसं झुरेली पाणी पण वाढत आहे. इकडे एकदम या झुरीने एकदम जबरदस्त असा पाऊस पाणी राहत आहे. आणि हे झुरं आपण जिकडं रोप पेरलाय ना, जिकडं आपण चालू आहे तिकडं जातात हे झुरं. पाहू आता आपल्या रोपामध्ये पाणी साचलंय का काय झालंय. आता वावरा भरल्यात म्हणजे पाणी साचलाच असेल. पाहू आपल्या रोपाची काय अवस्था आहे, उतरत आहे का नाही. आणि मित्रांनो तिकडं पाठीमागे समोर वावर भरेल आहे ना, त्या वावरामध्ये काहीतरी पोहत आहे. आपण चालू आहे तिकडं, हो बरं काय आहे त्या. ह्या पहा, ह्या ज्या वावर भरेल दिसतंय ना याच्यामध्ये आहे ना, मला वाटतंय ती मुंगसं होती, दोन मुंगसा त्या ह्या पाण्यातून पळत होती. पण मग आता मला इथपर्यंत येता येता आता तो चपळ प्राणी राहतोय, त्याने एकदा माणसाला पाहिला का तो कुठे सुसाट पळत जाणार. त्यांनी मला पहिल्यामुळं त्या इकडं खाली पळाली, ह्या अडचणीमध्ये इकडं खाली, आणि ती आपल्या व्हिडिओमध्ये काही मला कॅच नाही करता आली. आणि पहा दोस्तांनो, ही जी समोर वनस्पती दिसते किती मस्त फुलं लागल्यात पहा, एकदम फुलांनी अशी लाल होऊन गेले आणि पूर्ण अशी ही पूर्ण अशी म्हणजे पसरली पहा. आता ह्या वनस्पतीला आमच्या भागामध्ये गुलतुरा म्हणतात, काही भागात टणटणी म्हणतात, पण आमच्या गावरान भागात जास्त करून टणटणी म्हणतात नाही का मित्रांनो. वेगवेगळ्या भागात वेगवेगळी नावं राहतात. आता तुमच्या भागात काय म्हणतात मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आता हिची फुलं लाल तर राहतातच, ह्या प्रत्येक आमच्या गावरान मित्राला सांगायची गरज नाही, पण काही फुलं पिवळी गुलाबी अशी पण फुलं राहतात याला. हे बा. आणि ह्या वनस्पतीचा एक औषधी गुणधर्म सांगतो मित्रांनो. जर कुठं थोडक्यात जखम काही लागला म्हणजे रक्त निघायला लागला, दगड लागली किंवा बोट कापला तर ह्या गुलतुऱ्याचा, ह्या टणटणीचा असा पाल आहे ना, हा पाला असा म्हणजे चोळून याचा रस त्याच्यावर लावायचा किंवा असा त्याच्यावर बसवायचा त्या जखम म्हणजे कापलेली किंवा दगड लागलेली नुकतीच त्याच्यावर, तर रक्त व्हायचा बंद होत आहे. हे बा हिचा असा रस उगाळून ह्या पाल्याचा. आणि मित्रांनो यांच्या म्हणजे काही गोष्टी या लहानपण आठवतात. हे जे मणी आहेत पा, याला असं असे हे मणी लागतात याला. आम्ही ज्यावेळेस म्हणजे बाहेर करायचो ना, आता हे कच्चे आहेत, पिकल्यानंतर हे एकदम असं काळं होतात आणि खायला गोड लागत हे काळं मणी याचं असं आम्ही जाम खायचो. हे बा तर हिचा असा एक औषधी गुणधर्म आहे मित्रांनो. अशा या निसर्गामध्ये अशा भरपूर औषधी वनस्पती आहेत, ज्या ज्या वनस्पती आपल्याला दिसणार आहेत त्या मी नक्कीच आपल्याला सांगणार आहे आणि याचा काय उपाय, काय उपयोग त्या वनस्पतीचा तो पण आपल्याला सांगणार आहे मित्रांनो. चला चालू निघत निघत खाली आपल्याला अजून बराचसा लांब त्या जंगलातून खाली जायचे. आणि रस्त्यानं जाता जाता आपल्याला एक वनस्पती आढळली, ती समोर पहा आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत असेल, पण मी प्रत्यक्ष जवळ जाऊन दाखवतो आता. हे पहा मित्रांनो, याला आमच्या भागात सतार म्हणतात, मशरूम, काय भागात मशरूम म्हणतात. हे पहा आता आपण आलात काढून घेऊ, एकदम आलात काढून घेऊ. आ ह्या पहा गवतातून थोडासा मोडला त्या, कारण त्याचा जो दांडा राहतोय ना तो एकदम असा नरम राहतोय. हे पहा ही सतार मशरूम, याची भाजी एकदम भारी होते. आणि काही ह्या विषारी राहतात, पण ही विषारी नाही, ही खायची. विषारी या खातो, शेण खातो अशा उगवतात, पण ही अशी ती ओळखू आली पाहिजे. हे बा हे अशा प्रकारे राहते, ही खात्यात मित्रांनो. याची भाजी आहे ना एकच नंबर भाजी लागणार याची. मी बरेच वेळेस मागच्या हिडून दाखवले. तर चला आता एवढी सापडले, एखादी दिसले अजून तर आपण नेऊ. एवढ्यामध्येच कांदा टाकून आणि ही चिरून देऊन घेतली ना, एकदम मस्त भाजी होते मित्रांनो याची, एकदम मस्त. याला मशरूम म्हणतात आमच्या भागात, सतार म्हणतात, तेल्या सतार म्हणतात याला. आणि एक कसा ओळखायचा खायचं आहे म्हणून. आणि मित्रांनो एक सांगतो का कुठे कुठेही असे दिसलो खाऊ नका. जर ओळखू आले आपल्याली का हे खायचं आहे तरच खा, कारण काही ह्या विषारी राहतात. चला बस एक सापडले, आता पाहू एखादी सापडते का नाही अजून. मित्रांनो काही लोक पैसे देऊन आमच्या भागामध्ये पर्यटनासाठी येतात, केवळ या निसर्गाचा आनंद लुटायसाठी आणि हे निसर्गरम्य वातावरण पाहायसाठी. आपण मात्र भाग्यवान आहेत मित्रांनो का आपला जन्म या निसर्गरम्य वातावरणामध्ये झाला आहे. आणि ज्या काय आमच्या मित्रांनी या निसर्गरम्य वातावरणाचा आनंद प्रत्यक्ष लुटता येत नाही, त्यांच्यासाठी आम्ही या निसर्गाचं दर्शन आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून नेहमीच घडवत राहणार आहेत आणि घडवत आहोत. बापरे, इकडं तर जास्तच पाणी आहे. हा बा ह्या ह्या वावरांच्या सांडीत एकदम अशा जास्त वसंडून वाहतात आणि पूर्ण गढूळ पाणी आहे.
आणि आता आहे ना आपल्याला हे एवढं पाणी ओलांडून त्या साईडला जायचे. पाणी भरपूर आहे पण मग आपल्याला ते अंग जाता येईल, म्हणजे एवढं आहे का जास्त पाणी नाही आहे. चला आता आपली पॅन्टवर करून घेतलं आहे आपण आणि आता आपल्याला त्या साईडला जायचे. तर पाणी साधारणतः तो आता गुडघे एवढले केवढले नाही, गुडघे एवढला नाही मित्रांनो, कमीच आहे पाणी, पण मग धावता पाणी राहत आहे ना, जास्त अशी लाट राहते. हा बा पाणी कमी आहे पण कधी कधी ना जास्त पाऊस असला ना तर पार ति तिकडं पा पाणी राहत आहे, मग त्या टायमाला पार असं कमरे एवढं पाणी राहत आहे. पण आता पाणी एवढं नाही आहे आणि पूर्ण गंदा पाणी म्हणजे पूर्ण गडूळ आहे, कारण नवीन प पाणी पडलं का मग माती धुवून येते ना, त्याच्यामुळं. पहा ह्या खडकावरून कसा हा धबधबा पडतोय पहा. अजूनही या धबधब्याने रुद्ररूप धारण नाही केला. अजूनही जास्त पा पाऊस जर असता ना तर हे धबधबा एकदम रुद्ररूप धारण करतात. याहीपेक्षा असं खतरनाक धबधबा मी आपल्याला दाखवणार आहे. व्हिडिओ फार शेवटपर्यंत पाहत राहा मित्रांनो. फक्त ह्या व्हिडिओमध्ये नाही बरं का, आज पाणी कमी आहे पण पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये एकदम मस्त असं धबधबा दाखवेल. चला आता आपल्याला ह्या जंगलातून तिकडे जायचे, खाली आपला रोप तिकडे खाली. आता त्या शक्यतो फार बुडूनच गेला असेल म्हणायला, त्यात काही शंका नाही. पण आता एवढ्या पाण्यामध्ये आपण पण काय करणार आहेत ना, पूर्ण आता या जंगलातून त्या साईडला जायचे. आणि ह्या झाडांना असा पाणी साचेल राहत आहे पहा, असा दव पडल्यासारखा असा पाणी राहत आहे पहा. हे पाणी साचेल राहते ना दव पडल्यासारखा, आणि मग असा धक्का लागला माणसाचा का असं टिव गळतात माणूस, पाणी वरचा पाऊस नसला तरी भिजून जात आहे. हे बा पाणी साचेल पूर्ण पानांवर. आणि मित्रांनो हा निसर्ग हे वातावरण पाहून मला एक गाण्याची आठवण झाली. त्या गाणं सगळ्यांच्याच परिचयाचं आहे. त्या मलाही काही एवढं येत नाही गाणं, पण मस्त गाणं आहे ते. ह्या निसर्गाला खरंच शोभून दिसत आहे. ते गाणं कोणता? निसर्ग राजा ऐक सांगतो, निसर्ग राजा ऐक सांगतो, गुपित दडलंय रे, कुणी माझ्या मनात लपलंय रे, कुणी माझ्या मनात लपलंय रे. पुढं काय काढूय? रीताशी का रीत कशी कोड पडलंय रे, कुणी माझ्या मनात लपलंय रे. निसर्ग राजा ऐक सांगतो, असं गाणं आहे ते मित्रांनो. खरंच त्या टायमाची गाणी खरंच ज्या वातावरणाला शोभून दिसायची, ज्या त्या वातावरणाला. असो, चला मित्रांनो आता आपण पार रोपाजवळ आलोय आणि वाटामध्ये पहा एक बेरकडी खेकड उभी आहे इथं निवांत बसले पहा. आता ह्या वेळेस आहे ना मित्रांनो, खेकडी मासं हे पिल्ला सोडितात. हे पहा असं पाण्यामधून पिल्ला सोडतात, पाण्याच्या थोडा बाहेर जास्त पाण्यात सोडते नाही ती. आता एक खेकड आता इथं उभी आहे, पण ती नेमका पिलांवरची आहे का कशी आहे काही सांगता येणार नाही आपल्याला. आणि तिनं आपल्याला पहिलं आहे आणि ती चालती झाली पहा, पळाली ती बा, ती बा पळाली, ती एकदम गवतात गेली, ती बा तिकडे गवतात गेली. ही बेरकडी खेकड आहे मित्रांनो, ही जात बेरकडी खेकड. जाऊ द्या चला, ती गेली तिच्या वाटाने निघून. तर चला मित्रांनो आता पोचलोय आपल्या वावरापाशी, जिथं आपण रोप टाकेले तिथं. आणि ह्या पण वावर भरून पूर्ण वाहून चालाय. आता त्या बा रोप आपण तिकडे टाकेले, आपण प्रत्यक्ष जाऊन पाहू आता त्या रोपाची परिस्थिती काय आहे, त्या त्या उतरत आहे का नाही त्या पाहू आपण. हे बा पूर्ण रोपामध्ये पाणी भरिले, पूर्ण पाणी भरिले. ह्या बा आता मला वाटतं त्या आता थोडा थोडा सुळवलाय, म्हणजे त्याला असं कोंब फुटलं त्याला पण. याच्यामध्ये काही थोडासा गवात आपण पेरताना पेरला होता त्यावेळेस गवात होताच ना थोडासा काही, तर त्याला पण आता मोड फुटलं त्या भाताला पण. हे बा आतमधून असं काही त्याला मोड फुटलं ते. हे बा त्या भात उतरायच्या बेतो हे पण रोप काही दाणेली असं नेटकूस म्हणजे मोड फुटलं. ते बा इथं दाणे पडेल, हे बा हे बा इथं भाताचं दाणे ती पण याच्यामध्ये जास्तच प्रमाणात पाणी आहे, त्याच्यामुळं आपले काय करावं लागलं, इकडून असा तिकडून त्या साईडना पाट काढून घ्यावा लागला असा. आता पा खोरा आणून ते पाट काढून ह्या पाणी बराचसा लय इकडे काढून द्यायला लागणार आहे आपल्याला, म्हणजे त्या रोप चांगला उतरेल, गाडून राहणार नाही. आणि एकदा थोडासा वाढून आला ना मग त्याला काय अडचण नाही मित्रांनो. तिकडून भरपूरच पाणी सांडीने, त्याच्यामुळं मग आता शेवटी बा वावरा बारीक बारीक आहेत आणि इकडून खडकाने सुद्धा भरपूर असं पाजरत पहा. तर अशी परिस्थिती आहे आपल्या आजच्या या रोपाची. आणि वातावरण अंशतः भरपूरच ढगाळ वातावरण, पावसाच्या सरी हलक्या हलक्या येतच राहते ती. आणि ह्या एकदम खतरनाक असा दाट जंगल, एकट्या माणसाला इकडं कधी कधी भ्या वाटत आहे मित्रांनो. सातत्यानं बिबट्याची भीती राहते इकडं, कधी नाही राहत, म्हणजे रान आहे त्याचा भरपूर, तो कुठं कधी जाईल तर कुठं काही सांगता येणार नाही.
हे पहा, आता इकडं पण भरपूर पाणी आहे. इकडं पण एकदम असा मस्त धबधबा पडतो पहा. तो पण धबधबा मी आपल्याला दाखवतो. आणि इकडे पाणी पहा, भरपूर पाणी, सगळीकडे एकदम पाणीच पाणी. आणि असं हे झुरं छोटं छोटं जाऊन ओढेली नदीला आता हे मिळणार जाऊन, आणि हळूहळू ओढ्यांचा पाणी नदीला किंवा धरणांमध्ये पाणी साचायला हळूहळू सुरुवात होईल आता. आणि दोस्तांनो, अशा प्रकारे हा मान्सून आपल्याकडे दोन तीन दिवस झालं सक्रिय झाला आहे, तो अजून पण वाढू शकतोय. काल पण पाऊस होता, पण रात्री थोडा जास्त झाल्यामुळं मग वावरं हे झुरं आता वसांडून व्हायला सुरुवात झाली. आलो होतो फिरायला रानामध्ये, आपल्या रोपाची परिस्थिती काय आहे ती पण आपल्याला दाखवली आणि हे निसर्गरम्य वातावरणाचा दर्शनसुद्धा आपल्या मित्राला दिला. हा एक छोटासा व्हिडिओ बनवला मित्रांनो. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगत चला. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.